आई तुळजाभवानीचा उदो उदो. नमस्कार मित्रांनो, पैशांची चिंता सतावते, मग रविवारी करा हे खास उपाय. जर ग्रहाच्या राजाला प्रसन्न केलं तर आर्थिक चणचणीपासून मुक्ती नक्की मिळू शकते. आपल्या धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहे. ग्रहांचा राजा म्हणून सूर्यग्रहाला पाहिलं जातं. आजचा दिवस याच ग्रहाच्या राजाला समर्पित दिवस आहे. मग जर ग्रहाच्या राजाला प्रसन्न केलं तर आर्थिक चणचणीपासून मुक्ती नक्की मिळू शकते. काही लोक सूर्याला नियमित जल अर्पण करताना पाहायला मिळतात. चला तर आर्थिक चणचणीपासून मुक्ती मिळवण्याचे रविवारचे उपाय. आर्थिक संकटातून सुटका मिळवण्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात कुंकू मिसळून रविवारी वटवृक्षावर अर्पण करा. हा उपाय नियमित केल्याने तुम्हाला पैसे मिळू लागतील. संपत्तीत वाढ हवी असल्यास रविवारी रात्री उशीजवळ एक ग्लास दूध ठेवा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यावर ते बाबळीच्या झाडावर प्रवाहित करा. हा उपाय तुमच्या आयुष्यात पैसे वाढवण्यासाठी उपयोगी पडेल. रविवारी सकाळी स्नान करून सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. हा उपाय केल्याने पैशाची समस्या दूर होईल. रविवारी भगवान सूर्याची उपासना करण्याबरोबरच आदित्य हृदय स्तोत्र पाठ करा आणि विविध सूर्यमंत्राचा जप करा. हा उपाय तुमच्यासाठी फलदायी ठरू शकतो. रविवारी शुद्ध कस्तुरी पिवळ्या चमकदार रंगाच्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. रविवारी काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना कपाळावर चंदनाचा टिळा लावणे फायदेशीर मानले जाते. रविवारी लाल रंगाच्या वस्तू गरिबांना दान केल्याने धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. हा उपाय केल्याने तुम्हाला सूर्यदेवाची विशेष कृपा प्राप्त होते. धन्यवाद मित्रांनो. आई तुळजाभवानीचा उदो उदो.